ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमरदरीकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार थोडक्यात व्यक्त करावे. सन्माननीय खुशालराव पाटील उमरदरीकर.
आपल्या या पंचक्रोशीतील बेळवी बुद्रुक येथील आपले सुपुत्र डॉक्टर एम जे इंगोले साहेब यांच्या 75वी साजरी करण्याच्या महोत्सवाचे अध्यक्ष, आपल्या या मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर तुषाररावजी राठोड साहेब, माजी आमदार साबणे साहेब, माजी अध्यक्ष दिलीपरावजी पाटील, आमचे मित्र बळवंतराव पाटील, भाऊ सावकार रेबडवार, डॉक्टर पाटील मॅडम, मुखेडकर साहेब, डॉक्टर मुंडे साहेब, तोरवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले वाडेकर साहेब आणि आजचे सत्कार मूर्ती इंगोले साहेब, त्यांचे मित्र स्वामी साहेब आणि सीतानगरे साहेब, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. द्वापार युगामध्येच परमेश्वरानं असं सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये मी स्वतः दिसणार नाही, अवतार घेणार नाही, परंतु माझ्या रूपानं अन्याय दूर करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी, गरिबांचं कल्याण करण्यासाठी मी स्वतः उपस्थित राहणार नाही, परंतु माझ्या रूपानं कुणाला तरी मी उभा करेन त्या त्या क्षेत्रामध्ये, असे परमेश्वरानं द्वापार युगामध्ये सांगून ठेवलेलं आहे. म्हणून त्या कलियुगामध्ये आपल्याला देव पाहायचा असेल तर तो सत्कर्म करणाऱ्या, चांगलं कार्य करणाऱ्या त्या त्या क्षेत्रातील व्यक्तीमध्येच पाहावा लागतो. आणि त्या न्यायानं आज ह्या 50 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये परमेश्वराला सांगलेल्या न्यायानं डॉक्टर इंगोले साहेब हे परमेश्वराचं रूप आहे. त्यांनी जी ह्या 50 वर्षामध्ये सेवा केलेली आहे, जे काही रुग्णांना सेवा दिलेली आहे, त्यांचं स्मित हास्य, डाव्या हातानं दिलेलं इंजेक्शन, शिपाडा येतल्या का माय पळाट्या येतल्या का म्हणून मानसिक स्थिती सुधारून रुग्णात मिसळून केलेली सेवा ही ग्रामीण भागामध्ये अजूनही प्रचलित आहे.
डॉक्टर कुंडे साहेब आले, कौरवार साहेब आले, मोठे मोठे मशिनरी आल्या, परंतु आमची माय 95व्या वर्षी वारली तरी जेव्हा जेव्हा बिमार व्हायची तेव्हा मला इंगोले डॉक्टरकडे घेऊन जा असं म्हणायचे. हा श्रद्धेचा भाग आहे. इंगोले साहेबांनी आपल्या जीवनाच्या काळामध्ये, त्यांनी येण्याच्या पूर्वी या ठिकाणी डॉक्टर वावदाने साहेब होते, कौरवार साहेब होते, शंकरराव खेकाळे साहेब होते, शरदचंद्र कुलकर्णी आले, त्यानंतर मग हे स्वामी साहेबाचं यांचं झालं. तुमच्या या चिठ्ठ्या येण्याच्या आधी मी भाषण ऐकतो. इंगोले साहेब आणि आमच्या हे डॉक्टर होण्याच्या अगोदरपासूनचं नातं आहे. आमचे मावसभाऊ आणि ते क्लासमेट, आमच्या मावशीच्या घरचे आणि त्यांच्या घरचे अत्यंत चांगले संबंध. या ठिकाणी दोन तीन गोष्टी सांगतो मी इंगोले साहेबाच्या. त्यांच्यापासून आपण अमृत महोत्सव साजरा केल्याच्या नंतर घेण्यासारखे दोन तीन गुण आहेत. त्यांची नम्रता घ्या, त्यांचं परोपकार घ्या, त्यांचं गर्व नसलेलं जीवन घ्या. या गुणांचा जर आपण आपल्या जीवनामध्ये अंतर्भाव केला तर आपले जीवन चांगलं होऊ शकते आणि आपली 75वी अशी साजरी होते. इंगोले साहेबांनी जे मित्र जोडले, त्रिमूर्ती सीता नागरे साहेब, स्वामी साहेब आणि इंगोले साहेब, कुण्याही कार्यक्रमाला गेलं तर तिघं मिळून जातात, एकाच जागी बसतात. एक खुर्ची असलं तर कोणी बसणार, जागा रिकामी करून द्यावं लागतं. मला एकाने विचारलं की ह्याची मैत्री एवढी घट्ट कशी आहे? एका क्षेत्रात असणारे माणसं जनरली भांडून येतात, पण मी त्यांना सांगितलं की हे दोघं तिघं वेगवेगळ्या दवाखान्यात प्रॅक्टिस करतात, पण संध्याकाळी सगळ्यांचे पैसे एकत्र करून वाटून घेतात, त्याच्यामुळे यांची मैत्री अशी पक्की आहे. हा जरी विनोदाचा भाग असला तरी मित्र म्हणून त्या तीन मित्राचा आदर्श सर्वांनी आपण या ठिकाणी घेऊ. आता या ठिकाणी शिवराज इंगोले साहेबांच्या मुलीनं या ठिकाणी भाषण केलं. आपले लेकरं फाटक्या तुटक्या इंग्रजी शाळेमध्ये गेले, डॅडी पप्पा आंटी म्हणतात, त्या मुलीनं माझे बाबा म्हणून या ठिकाणी भाषण केलं. हे जे संस्कार आहेत, हे संस्कार सुद्धा आपल्याला सर्वांना घेण्यासारखे आहेत. आज या महाराष्ट्रातच नाही तर जगामध्ये, मी एकदा शिवराज साहेबांना भेटायला गेलो होतो, तर एका हॉटेलवर कॉन्फरन्स चालू असताना बाहेर देशातल्या डॉक्टर सोबत त्यांची कॉन्फरन्स चालू होती. हा जो योग लागतो, बरेच लोक पुढच्या पिढीतील आपले मुलं चांगले निघाले नाहीत म्हणून अनेक श्रीमंत लोक, अलमाऱ्या भरून असलेले पैशाचे लोक सुद्धा परेशान आहेत. परंतु इंगोले साहेबांचं जीवन सर्वार्थानं साध्य का झालं? त्याची पुढची पिढी आणि आता आम्हाला बघायला मिळते त्याच्या पुढची पिढी, यांची मुलगी, हे सगळे सुसंस्कारित आहेत. याचं श्रेय सर्वस्वी त्यांना जातं. आता इंगोले साहेबांची आपण 75वी साजरी करीत आहोत. 100वी साजरी करण्याचा ह्या सभागृहातील सगळ्या लोकांना योग यावा आणि आम्हाला वाचवायचं सगळं काम ह्या स्टेजवर बसलेल्या सगळे डॉक्टरांना करावं. पैसे घेतले ते घेतले, नाही तर घेऊ नये. आम्हालाही त्या काळापर्यंत जगवा, त्यांचंही आयुष्य चांगलं जावं, त्यांनाही चांगलं आरोग्य मिळावं, दोघाही पत्नी पत्नीचा शेवट गोड व्हावा, दोघंही एकमेकाच्या शेवटाला जावे, अशा प्रकारची प्रार्थना करतो. सर्व कुटुंबियांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
धन्यवाद पाटील साहेब.